श्रीराम समर्थ. श्रीसमर्थचरित्र भाग क्रमांक 21. श्री शिवाजी महाराजांची गुरुनिष्ठा. वाघिणीचे दूध. एकदा समर्थ महाबळेश्वरला असताना शिवाजी महाराज दर्शनास येत आहेत हे अंतर्ज्ञानाने जाणून त्यांनी शिवाजींची परीक्षा घ्यावी असे ठरवले. शिवाजी प्राणाला जास्त महत्त्व देतात की गुरुनिष्ठेला जास्त महत्त्व देतात हे त्यांना पाहायचे होते. म्हणून ते उठले व रानात निघून गेले. संध्याकाळच्या सुमारास शिवाजी महाराज इतर घोडेस्वारांबरोबर महाबळेश्वरला पोहोचले. समर्थांच्या काही शिष्यांनी ते रानात निघून गेले आहेत व ते रात्री परत येतील की नाही हे सांगता येणार नाही असे सांगितले. समर्थ चरणांचे दर्शन न झाल्याने महाराज फार निराश झाले. शेवटी त्यांनी समर्थांचे दर्शन झाल्याशिवाय अन्न घ्यायचे नाही असे ठरवले. समर्थांच्या शोधासाठी निवडक सैन्यांबरोबर त्यांनी अरण्याचा रस्ता धरला. रात्र जसजशी होऊ लागली तसतशी रातकिड्यांची किरकिर वाढू लागली. हिंस्त्र श्वापदांच्या डरकाळ्या ऐकू येऊ लागल्या. तरीसुद्धा शिवाजी महाराज रामदास गुरु माझी आई अशी हाक देत पुढे चालले. मशालजींनी मशाली पेटवल्या व शोधाला जास्त जोरात सुरुवात झाली. समर्थांच्या भेटीची आर्तता वाढू लागली. महाराज पुढे व सैनिक मागे अशी स्थिती झाली. बरेच अंतर तोडले पण समर्थ भेट होईना. दरड्यांवरून मशालजी घसरू लागले. सैनिक आता बरेच मागे मागे राहत. मनातल्या मनात ते महाराजांच्या हट्टी स्वभावाला नावे ठेवीत होते. काही सैनिक आपापसात म्हणू लागले, आजचा शोध पुरे झाला, आता रात्री विश्रांती घेऊन उद्या परत शोध करू. पण प्रत्यक्ष महाराजांना सांगण्याची कोणाला छाती होईना. शेवटी सैनिक बरेच मागे राहिले. रात्र बरीच झाली होती. मानसपूजा अंतरू नये म्हणून एका ओढ्याच्या काठी शिवबांनी स्नान केले व मानसपूजा आटोपली. मध्यरात्रीचा सुमार होत आला होता. क्रूर श्वापदे हिंडत होती आणि कृष्ण पक्षातली रात्र असल्याने अंधार मी म्हणत होता. इतक्यात जवळूनच एका वाघाची डरकाळी महाराजांच्या कानी आली. ते जरा थबकले. डरकाळीचा प्रतिध्वनी उठला व शांत झाला. त्या शांत वातावरणात अगं आई रामराया सोडव रे मला या यातनातून असे शब्द ऐकू आले. महाराजांनी तो आवाज एकदम ओळखला, परंतु भास तर झाला नाही ना असा विचार मनात आला. तो परत तोच आवाज ऐकू लागला. ज्या कड्याच्या पायथ्याशी महाराज उभे होते त्याच कड्यावरून आवाज येत होता, परंतु वर जाण्याला चांगली वाट नव्हती. शेवटी एक मशाल घेऊन महाराज सांदी कपारीतून एकटेच वर गेले. पाहता तो समर्थ आर्त स्वराने रामरायाचे आणि आईचे नाव उच्चारित गडबडा लोळत होते.
शिवबांनी लगेच मशाल बाजूला ठेवून समर्थांच्या अंगावरून हात फिरवून विचारले, महाराज, काय व्यथा होत आहे आणि आपण इकडे का आलात महाराज? सांगा सांगा ना. समर्थ म्हणाले, माझे दुःख तुम्हाला सांगून काय फायदा, ज्याचे दुःख त्यानेच भोगायला पाहिजे. शिवराय म्हणाले, महाराज, तुम्हाला काय होत आहे तेवढे कृपा करून सांगा ना. समर्थ म्हणाले, शिवबा, संध्याकाळपासून पोटात फार कळा येत आहेत रे. शिवराय म्हणाले, मग आपल्याला दुःख होत असताना आपण महाबळेश्वरी राहून औषध का नाही घेतले? समर्थ म्हणाले, शिवबा, या दुखण्याला खरे म्हणजे औषधच नाही आणि एक औषध आहे ते फार दुर्मिळ आहे, ते स्वतःच आणावे म्हणून निघालो, पण आता तर कळा जास्तच झाले आहेत. शिवबा म्हणाले, पण महाराज, मी ते दुर्मिळ औषध घेऊन येतो. समर्थ म्हणाले, राजे, कशाला तुम्ही तुमचा जीव धोक्यात घालता? दिवसभर राज्याचा गाडा हाकायचा आणि रात्री पायपीट करायची हे बरे नाही. समर्थ पुन्हा विव्हळू लागले. शिवाजी महाराजांना ते असह्य झाले. ते समर्थांना म्हणाले, महाराज, मला औषध सांगा, मी ते घेऊन येतो. शेवटी समर्थांनी सांगितले, राजे, ह्याला एकच औषध म्हणजे वाघिणीचे दूध पोटात घ्यायला पाहिजे. ते मिळवण्यासाठी किती त्रास होतो हे मला माहीत आहे. आणि शिवबा, आम्ही अरण्यवासी 12 पिंपळावरचे मुंजे, पण तुम्ही राजे आहात. लाख मेले तरी चालेल, पण लाखांचा पोशिंदा जिवंत राहायला पाहिजे. शिवबा म्हणाले, महाराज, 56 शिवाजी निर्माण करण्याचे सामर्थ्य आपल्या अंगी असता एखादा शिवाजी गुरुसेवेसाठी कामी आला तरी हरकत नाही. मी वाघिणीचे दूध घेऊन येतो. असे म्हणून समर्थांना नमस्कार करून शिवाजीराजे तेथलेच एक भांडे घेऊन निघाले. वाघिणीशी गाठ पडली तर काय होईल हा विचारसुद्धा त्यांच्या मनाला शिवला नाही. सदा सर्वदा राम सन्निध आहे, कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाहे, असे म्हणत म्हणत महाराज खूप दूर आले. एका गुहेच्या तोंडाशी अंधारात चार डोळे लुकलुकले. महाराज पुढे जातात तो तो डोळे पुढे येऊ लागले. पायाखालचा पालापाचोळा वाजताच आई आली असे वाटून ती नूतन अर्भके जवळ येऊ लागली. ज्या अर्थी पिले बाहेर आहेत त्या अर्थी वाघीण जवळपास असली पाहिजे असा विचार करीत महाराज आहेत. तोच वाघिणीची डरकाळी ऐकू आली. वाघीण जवळ आली. पिलांच्या जवळ कोणीतरी आहे असे पाहून त्या क्रुद्ध वाघिणीने रागाने येऊन शिवरायांची गर्दन पकडली. पण शिवाजीने ती कौशल्याने सोडवून घेतली. परंतु वाघिणीचे दात लागल्याने मानेस क्षते पडली. त्याचा विचारही न करता शिवाजीने तिची प्रार्थना केली, माझ्या गुरुमाऊलींना पोटदुखीची व्यथा झाली आहे व तुझे दूधच त्याला औषध आहे. तुझ्या पिल्लांना मला मुळीच धक्का लावायचा नाही. फक्त आजच तू माझा हट्ट माऊलींच्या अंतःकरणाने पुरव.
शिवाजींची भाषा वाघिणीस कळली की काय कोण जाणे, पण ती वाघीण आपले उग्र रूप टाकून गायीसारखी शिवाजींपाशी उभी राहिली. शिवबाने दूध काढले व जय जय रघुवीर समर्थ म्हणून गर्जना करून वाघिणीच्या पाठीवर प्रेमाने थाप टाकली व तिला नमस्कार करून ते निघाले. थोडे अंतर चालून जातात तो ज्या गुहेशी बसून त्यांनी दूध काढले त्याच स्थानावरून जय जय रघुवीर समर्थ अशी गर्जना त्यांच्या कानावर आली. म्हणून मागे वळून पाहतात तो प्रत्यक्ष समर्थच उभे आहेत असे दिसले. ते परत मागे फिरले. दुधाचे भांडे समर्थांच्या पुढे ठेवून शिवाजींनी त्यांना साष्टांग नमस्कार केला. शिवबा, फार श्रमलास असे म्हणून समर्थांनी शिवबांच्या पाठीवर हात फिरवला. ते पुन्हा पहिल्या कड्यापाशी आले. तो पहाटेची वेळ होती. समर्थ शिवबाला व इतर मंडळींना स्नानाची आज्ञा करीत आहेत. तोच मागे राहिलेले सैनिक तिथे येऊन पोहोचले. शिवबांनी प्रश्न केला, इथे अरण्यात कुठे स्नान करू? समर्थ म्हणाले, जरा पलीकडे पहा, केवढा विस्तीर्ण मंडप आहे तो. तिथे तुझ्या अभ्यंग स्नानाची व्यवस्था केली आहे. आचारी वाढपी सारखे खपत आहेत. चल स्नान कर. मग रघुपतीला नैवेद्य समर्पण करू व तू आणलेले दूध भोजन समय दोघे पिऊ. स्नाने आटोपली, नैवेद्य समर्पण केला आणि दूध पितेवेळी समर्थ म्हणाले, शिवबा, हे दूध वाघिणीचे नसून साक्षात जिजामाऊलीचे आहे. असे म्हणून समर्थांनी ते दुधाचे पात्र तोंडास लावले. गुरु शिष्याच्या नात्याबरोबर ज्येष्ठ कनिष्ठ बंधूचेही नाते जोडले गेले. धन्य ते समर्थ, धन्य ते शिवराय आणि धन्य धन्य त्या काळचा महाराष्ट्र की ज्याने या दोन्ही पुण्यपुरुषांचे एक वार नव्हे तर अनेक वार दर्शन घेतले. पुढे आहे चाफळास चोरी, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.